सकाळ सकाळी हरणांचा कळप आहे आणि भुईमुगाच्या शेतात हे असे उकडून द्यायला येतात बरं का. हे आता यांना दिसत नाहीये मी. एकदम लाईव्ह लाईव्ह पाहणार आहात तुम्ही. हे बाय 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 दिसले का? हे पहा, दिसले. अगदी काहीतरी फुटावर अंतरावर हे उजडलेलं नाही आहे. हे बा, सकाळ सकाळी ना माझ्या याच्यामध्ये झूममध्ये नीट दिसत नाही बा, पळाले कसे. हे बाय बाय बाय, हे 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 चालले पळत. हे असं सकाळ सकाळी ना पाण्याच्या शोधात, खाण्याच्या शोधात. आता किती वाजले बरं? अजून सहा सुद्धा नाही वाजलेले. काल तीळ काढले, जे तीळ आपण घेऊन आलो आणि ते त्याच्यामध्ये ठेवलेली आहे चाळीमध्ये. आणि आज चालली आहे ते लसूण काढायला, पण आता मला भांडे पडले ते इकडं, पहिले भांडे घासते. तू कुठं चालली आता? तू पण चालली का? मी येते आता, चहा घेते आणि भांडे घासते आणि येते. काका काका आता गेले, तर आता माझे भांडे पण झालेले. आता मी कात्री आणि हे पण घेतलंय टप लसूण काढायला. तर चला तर चला धरूया शेताची वाट.
तर फायनली आपण आलेलो आहोत वावरामध्ये. बघा आई बसली आहे ह्या साईडला, इकडचं पण लसूण आहे, काका बसले त्या साईडला. आता माझं काम काय आहे, वाहून न्यायचं काम आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला तर चला आता मी तुम्हाला दाखवते लसूण कसा काढताय. काय म्हटली का, नेऊन ठेवू का? बर, कोणच्या रॅकपाशी? हां हां, कशी काढून राहिली, उपटून काढते का खणून?
अगं खुरटा फुगले का नाही चालत
तरी ओलसर आहे ना बाई, तसं उपटू उपटू काढायचं आहे तो. आणि घरी जाऊन त्याच्या अजून जुड्या पण बनवायच्या. तर आपल्याला लसूण पोचला का नाही ग? हां,
अजून आठ दिवस ठेवला
मग ठेवायचं सांगायचं का हो काका?
जाऊ बनवून हे काढून घ्या. मी व्हिडिओ पाहिला, मावा पाहिला.
काचा मावा पडला ती काही सांगत तुम्ही ऐका त्या बाई. पोचला का हो काका? नाही ना, अजून आठ दिवस ठेवला असता ना.
हा, अजून फार वाळून चालला ना.
काय ते वरचं वरचं वाळलंय ना, शेंडे शेंडे वाळले,
हा, खाली परत त्याला पाणी दिल्यावर आणखी होईल, सडून जाईल ते नंतर काही दिवसानं.
काय होईल? पण आठच दिवस ना फक्त. मग पोचल्यासारखा वाटतोय हा, हा पोचल्यासारखा वाटतो, पोचल्यासारखा वाटतो.
भरपूर झालं, भरपूर झालं. हं? मग पोचलं, भरपूर पोचलं.
आपण लय उशिरा लावला होता ना.
हा, लावलं तरी पण फार वाळून गेलं ते.
हाय छान छान पोचलाय. काही काही म्हणत होते लई दाट झालाय तो. खुडतोय काय? खुडला खुडला जातो. चला आता मी
कडे कडे ढिलं करावं लागत तेव्हा निघत होतो.
असं येतो, असं काढायचं ढिल्ला करून. आता ही कोथिंबीर आपली,
तू टोकरी आणली का त्याच्यात घेऊन जा.
हा हा आणली आणली, हा आणली. येताना कोथिंबीर थोडा बरं का, याला धणं लागेल म्हटलं.
हा.
अक्काला म्हणते थांबा. तर बघा हा आपला लसूण शेंड्या शेंडे वाळले चांगलेत. आता चला शेतातलं एक एक जसं आता आपण लावलं, पाणी दिलं, इतकं लहान लेकरासारखं त्याला जपलं, सगळं प्राण्यांपासून याच्यापासून राखणदारी केली. आणि आता आता हे सर्व माल जो आहे तो घेऊन जायचा आहे.
म्हटलं याचा नको कोथिंबीर काढ बरं का, त्याला दणे येऊ राहिली. कडे कडे नाही ना ढिल्लं करायचं आणि मग काढायचं. तसं उपसू राहिलं हिचं टपटप. आणि मी आता आणली ते टप, त्या टपमध्ये मी आता मग कात्री कशाला घेऊन आली मी? मला वाटलं काल काल लय प्रश्न पडला होता मला. चला या इथं आणून ठेवला मी. आणि तिथं दोन चार पडले ते रस्ते रस्त्याने, ते असं वर लागलं का झाडाच्या याच्यातून काही आड वरून पण बर की जाऊ दे, एवढा जर लागत झालं आता हे एवढं. आणि हे काय थोडं
काय अजून त्याच वाजतात लोळा.
चालू आहे काका, असे व्यवस्थित असे हे करतात. तो ओला आहे ग, तुझं ओलं आहे, त्यांचं ओलं नाही आहे, ओलं आहे ओलं.
काढता येत नाही.
हे तर मग आम्ही के काढल्याशिवाय आम्ही दोघं जण येत होतो का? तू अशी दाखवते की जसं तुलाच लई येते, हा आम्हाला काही येतच नाही असं.
अजून माहिती दोन पाट्या येत पण
हे किती भारी दिसते पाहिजे ना हे, याच्यावर सूर्यकिरण पडल्यानंतर हिरवाई किती खुलून दिसते, वाव. आणि डोळ्यांना किती छान वाटते, मस्त हिरवं हिरवं सोनं आणि ही सूर्याची किरण. मे मेंढ्या आलेल्या आता हे इकडं. आता हे जे झालं ना लसूण, आणि त्याच्यानंतर आता काही दिवसांनी भुईमुग पण येईन काढायला. भरली का पाटी? आता भुईमुग किती दिवस लागन का याच्यानंतर? पूर्ण आता पिवळ
पाणी जर नाही दिलं तर
खाली पण पोसणं गरजेचं आहे ना, जसं लसूण पोसलं तसं. चला आता मी घरी घेऊन जाते, तो लसूण तसंच पडेल.
लसूण अजून सात आठ दिवस ठेवला आता.
मग ठेवायचा का सात आठ दिवस का हो काका?
आज जाऊ दे आता नको परत मग
मग ठेवायचा होता सात आठ दिवस.
मस्त मोठा.
ती पाटी घे.
इथल्याला बसल्या बसल्या बरं कळालं. तीळ घाला, मेथी घाला, फलाना घाला.
ते पाला वाळला.
चला बाई निघते मी कणा कणा.
पटापट घे पाट्याने.
तू पटापटा काढ, तिला थांबावं लागत नाही. पटापटा हात चालायला लागत.
मला हाताने नक्की नाही हाडाने नक्की कामात
हम्म कामाला हाडळीने काय म्हटली तू?
हाडाने
कामाला हाडळीन ए खात खायचे हाडळीन म्हणते बाई, कामाला हाडळी
काय नाही
हाडळी चालू दे काय मग आता ज्या ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने आमचं हळूहळू चालतं तेवढ्यात काय काय करायचं बरोबर करून तुला स्वयंपाकाची घाई झाली असेल ना.
भुईमुग इतका दाट झालाय का असं वाटत राहिलंय की हा दिवस नाही रात्रच आहे. रातकिड्यांचा इतका आवाज येतोय किरकिर किरकिर, आणि हा आवाज स्पष्टपणे तुम्ही ऐकत पण असाल यामध्ये.
जास्त आता काय नाही, सकाळी थोडं आलं गेलं या पाहिलं आलं
का हो काका अजून ठेवला असता ना, किती पाणी गेलं असतं मग, दोन दोन पाणी लाग गेलं.
मग मोठ्या झाल्या.
पण हे ना खराब नाही झाला पाहिजे ना, असं ठेवायचं ग बाई.
ते म्हणतात चाळीत ठेव.
हा चाळीत पण पाऊस लागतो ना.
चाळीत ते लोक कामाला ठेवलं.
कोणती कामाला ठेवायचे काय नका ठेवू कामाला बी मला.
वाट्याना वाट्याना द्यायची
अच्छा ते वय, मला वाटलं कोणते ते सोयाबीनचं.
वाट्या
दोन एक वर्षापूर्वी सोयाबीन सोंगायला ठेवलेली होती लोक, ती चाळीमध्ये होते आणि एक माणूस किचन आता म्हणून लाईट पाणी सर्व आपलं काही फुकट होतं. मग त्यांचं पाणी भरून ठेवा, लाकडं म्हणून इंधन द्या, आणि पाणी त्यांचं पुरलं नाही तर ते आपलं वापरायचे ते, आणि त्यातच दिवाळी.
स्वच्छ करा म्हणा, स्वच्छतेने काम,
आणि मला वाटलं की तेच लोकांचं म्हणत आहे का आई.
कारण मला तर आवडतच नाही इतके गद्दाळ आहे. किती आता आपण केलं तर किती स्वच्छतेने काम केलं. वावरामध्ये स्वच्छता असली म्हणजे बरं, नाही तर काय. आधी मजुरी त्याच्याकच होती ना
होती पण त्याला त्यांनी घेतला नाही.
तेव्हा का, नंतर निम्म्यानी मजुरी आली, काय परवडा बाई ती जमीन करायला. ते बी ठीक आहे ना, मग ते वावरानी घाणही किती मग निम्मी मजुरी घेऊन.
तेवढं एवढं इकडं सोयाबीनवर फवारत होतं ना बाई, थोडं सुद्धा फवारलं नाही त्याने तिथं वाट्यावर गवताचं.
तुझा त्यांचा छत्तीस आकडा.
अगं बाई काय हलकटावानी करतोय बाई ते. छत्तीचा आकड्याचा काय प्रश्न. मला कधी आपल्याच व्हिडिओ आपल्याच वावरात मला व्हिडिओ काढून देत नव्हता तो.
म्हणलं असेल तर मारला.
मग तू म्हटली असते मग त्याला माझ्या व्हिडिओचं लय वावडं ना. काय जळकुंड असावं काय माहिती बाई, त्याला लिमिट नाही ग. स्वतःची मग बंगला झाला कसे झालं तरी काय एवढं दुसऱ्याच्या व्हिडिओवर जळावा <laughs> काय मिळत नाही मला व्हिडिओ मधून.
त्यातला अजून तुला काही वाटतंय?
पाच पैसे नाही रुपया नाही, पण मग व्हिडिओ लगेच आता ही व्हिडिओ काढी ती नवीन नवीन बाई किती कर बाई त्याचं नाव तर म्हटलं मग दिलं लेक कृषीची. काय बाई काय खरं ते इथं तरी उखडलंय बरं का कोणतं तरी. सूर्याचं ढगामधलं बघा सौंदर्य जसं काय मस्त पैकी, बाप रे काय काय याची आपण याला उपमा देऊ शकतो बरं. किती सुंदर नजारा दिसू राहिला ढगामध्ये, अगदी पिवळा पिवळा म्हणजे सुवर्णपत्रा. वाव, म्हणजे डोळा दिसतोय की नाही? काय बरं दिसतंय याच्यातून तुम्हाला? डोळा दिसतो.
सगळा फुगला.
झालं आता राहिलं हे थोडं आणि तिकडचं जे आहे ते आता तिथून इथपर्यंत राईचं झालेलं आहे. अय हे राहिलं बाई काढायचं. याला आहे ना लय बी. अक्का ओ काका तुम्ही हे आणला काय? विळा आणला? विळा आणला? विळा आणला? हा हे पाय, हे याच्यात पार बी झालंय ते याच्यामध्ये काँग्रेस नाही आपलं विलायतीमध्ये बी बिलायतीमध्ये बी झालंय ते काढायचं.
नाही नाही तुला नाही. हा तिकडचं भर ना ते तिकडचं.
तिकडं काढून ठेवलंय काकांनी, ते गोळा करावा लागेल मला. बंद आहे. चला आता हे हे एवढ्या एवढ्या बाफ्यामध्ये एवढं झालंय, एवढेसे काढले काकांनी. हम्म मिरच्या पण घेऊन जायच्या आहे मला. आणि याला मिरच्या लाल लागल्या ग, लाल झाल्या लाल मिरचीला. एवढ्या काढल्या मिरच्या बिना फवाऱ्याच्या ह्या मिरच्या.
काढून घे ना खाल्लं.
हे असं राहिलेले छोटे छोटे खुडलेले, ठीक आहे, ते गोळा करून. काकांनी एवढ्या वाफ्यामध्ये जे आता लसूण एवढ्या वाफ्यामध्ये जे काकांनी लसूण काढलेला होता त्याची टोकरी एवढी भरलेली आहे. आणि माझ्या मिरच्या बघा, खिस्सा भरलेला आहे, एवढा एवढा खिस्सा भरलेला आहे. अजून आहे त्याला मिरच्या, पण कवळ्या आहे त्या. हा तू ये नुसते हसती. काल किती बरोबर का कापला होता त्यांनी तीळ. मग काय म्हटलं काका?
हा खाल्ले तुकडे म्हणलं.
हा खालचे तुकडे घेतले. हे आपण आता परवा पाणी दिलेलं आहे ना. हा ना, किती सुकत तापमान काय म्हणत्या बाई, तापमान किती आहे पण ते. हा हा खोल झालाय ना तिथं. हम्म काय म्हटली मग तो काय आता का आठ दिवसाला येईल काढायला मग. काका ती मध्ये पाणी नका देऊ आता, गुंगऱ्याला पाणी नका देऊ. झालं का आता मग काय याच्यानंतर सगळं आता हा जो आपण माल बनवलेला, म्हणजे <laughs> माल नाही, आपण जे शेतात पिकवला आता हे सगळं घरी न्यायची वेळ आलेली आहे. हा
एक एक वाफा काढू,
हा हा घुंगऱ्या पण का
एक एक वाफा काढू.
आरडत आहे. विमान गेलं लय जवळून जातं आमच्या इथून विमान. एवढं आणलं उपटून उपटून, अजून राहिलेला आहे तो पण घेऊन सूर्य चाललेला आहे. साडेसहा वाजून गेलेली आहे आणि आमच्या इथं अजून सूर्य मस्त चमकत आहे. आणि एवढा झालेला आहे. अक्कांनी कोथिंबीर काढली. मुटके बनवायचे काय मग? का बरं का उपटले
ठेवली तेवढी तेवढी एकदम नको.
का बरं? हे बारीक आहे अजून,
कमी देत होतो.
थोडी मला पण घेते. धनिया म्हणजे याला फुलं आलेत ना. घरची कोथिंबीर काकांनी लावलेली, काकांनी निंदली पण ती.
हम्म, ती चालली सोय.
तुम्ही
मी येतो मग एक भरून, जेवढी काढतो तेवढी काढ.
बाकीचं बाकीचं
हा. काय?
बाकीचं मग
बाकी काय?
नाही नाही बाकीचं मग
बाकी तर उद्या.
<laughs> एवढं एवढं खायला उद्या ठेवायचं आता.
मग आता मग काय काय अंधार पडलो तर नाही.
आता काय अंधार अजून होईल ना पटकन. तिकडचं करू लागू का मी?
थोडं झालं इथे. जेवढं आहे तेवढं वाहून घे, बाकी.
बर. आता राहिलाय तेवढा.
खुडत बघ, खुडं आलं ते.
कुठं ते?
खुडत ना.
हम्म.
मग काय झालं उपयोग? फार काढावं लागत येड्या ना, ते परत निघणार नाही, ते परत तसं राहील.
ए मन्या छबड्या काय बछड्या, ए बछड्या काय खातो? गवत गवत खात गवत. सूर्य गेला. आता सात वाजून गेले, सात वाजून गेले. बछड्या चला टाका ते
जाऊ दे, राहू दे. ते राहू दे.
घेऊन या. ते काय होईल एवढं एवढं
जाऊ दे, कुठे जात नाही ते.
घेऊन या. मग आता येऊच राहील रिकामी तर मग घेऊन या ना. तुम्हाला दाखवते किती काढला एकूण. अजून तेवढा आणि इकडचा राहिला एवढा.
हा जेवढा झाला तेवढा आणून ठेवला आणि रचून ठेवला हवेशीर. आता काका ते तेवढ्या घेऊन येतील आणि उद्या याच्या सर्व जुड्या करून त्या हवेशीर पद्धतीने दोरीला बांधून ठेवून द्यायच्या.